महाविकास आघाडीचा उमेदवार ठरलेला आहे. महाविकास आघाडीकडून संदीप गुळवे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. ठाकरे गटाचेच आमदार किशोर दराडेंचा पत्ता इथे कट झालेला आहे आणि आता किशोर दराडेंना शिंदेकडून उमेदवारीची चर्चा देखील सुरू झाली आहे. संदीप गुळवे हे राज्यातील मोठी शिक्षण संस्था म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मराठा विद्या प्रसारक संस्थेचे संचालक आहेत. प्रांजल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले, त्यांच्याकडून अधिकचे अपडेट्स घेऊया. प्रांजल, संदीप गुळवेंना एकीकडे उमेदवारी जाहीर झाली, मात्र आता किशोर दराडेंचं काय होणार हा सवाल आहे, काय सांगाल?
सर्व आपण जर बघितलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये देखील नाशिकसाठी अनेक राजकीय घडामोडी बघायला मिळाल्या. त्या महायुतीमध्ये तिकीट मिळण्यावरून खरं तर वाद हे सुरू होते. यासोबतच महाविकास आघाडीमध्ये देखील ठाकरे गटाकडून विजय करंजकर यांचा पत्ता कट झालेला होता आणि त्यांच्या जागी राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी देण्यात आलेली होती. एकंदरीतच आता कुठेतरी शिक्षक मतदारसंघाकडून कोणाला उमेदवारी दिली जाईल याबाबत सगळे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असतानाच आता महाविकास आघाडीकडून संदीप गुळवे जे मराठा विद्या प्रसारक संस्थेचे संचालक आहेत त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि यामुळे किशोर दराडे जे खरं तर ठाकरे गटाचे विद्यमान शिक्षक आमदार आहेत त्यांचा पत्ता हा कट झालेला आहे. किशोर दराडे हे खरं तर शिंदे गटाच्या संपर्कात आहेत आणि ते शिंदे गटात प्रवेश करतील अशी देखील सध्या चर्चा ही रंगलेली आहे. मात्र एकंदरीतच आपण जर बघितलं तर कालच अपक्ष म्हणून विवेक कोल्हे यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. यासोबतच आता आज देखील महाविकास आघाडीकडून संदीप गुळवे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे आता महायुतीचे नक्की उमेदवार कोण असतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. नाशिकची आता शिक्षक विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक ही चुरशीची होणार हे मात्र आता नक्की. सौरभ.
निश्चितच प्रांजल, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद.